नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
राज्याचं लक्ष लागून असलेल्या संगमनेर विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार प्रचार सुरू आहे. येत्या 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार असून महायुतीकडून अमोल खताळ आणि महाविकास आघाडीकडून बाळासाहेब थोरात निवडणुकीच्या रिंगणात आमनेसामने उभे आहेत. गेल्या 8 टर्मपासून बाळासाहेब थोरात संगमनेर तालुक्याचे नेतृत्व करत आहे. पुन्हा नवव्यांदा बाळासाहेब थोरात निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. दरम्यान संगमनेरच्या निवडणुकीबाबत एका तरुणीनं DSNews24वर रोखठोक भूमिका मांडली आहे. नेमकं काय भूमिका मांडली आहे, एकदा बघूयात.
विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. संगमनेर विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीकडून अमोल खताळ आणि काँग्रेसकडून बाळासाहेब थोरात उभे आहेत. काय वाटतं, यावेळेस बाळासाहेब थोरात पुन्हा आमदार होतील का?
हो, या वर्षी पण बाळासाहेब थोरातच आमदार होणार.
का बरं? काय असं काय त्यांनी काय काम केले का ते पुन्हा आमदार होतील?
कारण आजपर्यंत असं झालं नाही की बाळासाहेब थोरातांचा रेकॉर्ड कोणी मोडलेलं नाही. कारण त्यांनी इथून मागं जे काही 30-35 वर्ष झाले, म्हणजे 7-8 वेळा ते आमदार निवडून आलेले आहे. का त्याच्या मागं कारण काय? पूर्ण तालुक्याचा विकास केला, त्यामुळेच लोकांनी त्यांना निवडून आणलं आणि ह्या वर्षी पण तेच निवडून येणार. कारण सर्व लोकांना माहीत झालं की या तालुक्याचा विकास करणारा हा एकमेव माणूस आहे, त्यामुळं बाळासाहेब थोरातच.
पण महायुती सरकारने लाडक्या बहिणींसाठी 1500 रुपये दिले, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
लाडक्या बहिणीसाठी 1500 रुपये दिले, पण त्या एक साईड तो पॉईंट झाला, 1500 रुपये दिले, पण त्यांनी दुसऱ्या साईडला ते बघितलं नाही की म्हणजे जे काही गॅस सिलेंडरचे दर वाढवले, पेट्रोल डिझेलचे दर वाढवले, सोनं एवढं महाग केलं आहे, सगळं म्हणजे महागाई वाढत चालवली. त्याच्यापेक्षा तुम्ही ते जर स्वस्त करा, जे 1500 रुपये देण्यावरचं तुम्ही इकडे जर स्वस्त केलं तर लाडक्या बहिणींना ते 1500 रुपये देण्याची काही गरज वाटत नाही असं मला वाटतं. महायुती सरकारने जे काही 1500 रुपये दिले ते लाडकी बहीण योजनेपेक्षा त्यांनी लाडक्या बहिणींना सुरक्षितता कशी देता येईल हे त्यांनी त्या पॉईंटकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण आज आपल्या देशात महाराष्ट्रामध्ये जे काही लहान मुलींवर महिलांवर अत्याचार होतात त्याकडे सरकारने व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे. 1500 रुपयापेक्षा महिलांची इज्जत, मुलींची इज्जत, त्यांची सुरक्षितता ही महत्त्वाची.
थोरात साहेबांना यावेळेस किती लीड मिळू शकतं मतदानातून?
तरी सर्वसाधारण थोरात साहेबांना 1 लाखाच्या वरती निवडून येतील आणि आज पुढचे भावी मुख्यमंत्री तेच होतील.
पण त्यांचे विरोधक असंही म्हणतात का थोरातांनी काही कामच नाही केलं, याबद्दल काय म्हणते तुमचं?
विरोधकांनी तो विखे पाटलांनी तो दरारा म्हणजे तालुक्यामध्ये निर्माण केला आहे की थोरात साहेब निवडून येणार नाही, हे नाही, त्यांची दहशत त्यांनी गाजवली. पण आज त्यांच्या दहशतीमुळे माणसांच्या मनामध्ये ते परिणाम होणार नाही. कारण बाळासाहेब थोरात हे सर्वांना माहिती, संगमनेरचा विकास करण्यामागं ते एकच कारण आहे, त्याच्यामुळं बाळासाहेब थोरातच निवडून येणार आणि तेच मुख्यमंत्री होणार.
DSNews24साठी अश्विनी पुरी, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.